घरी सांगा मग पसंत आहेत ते.
हा, पण मग त्याआधी म्हटलं बोलून घ्यावं आपण काहीतरी नाही का, कारण आयुष्य आपल्याला ना दोघांना सोबत काढायचं ना.
हां ते तर आहेच. बरं तुमच्या काय अपेक्षा त्या काय असतील तर सांगून द्या आधीच.
हा, तेच सांगायचं होतं मला. माझ्या जास्त काय अपेक्षा नाही, म्हणजे थोडंच अपेक्षा आहे, फक्त 5च अपेक्षा आहे.
फक्त त्या तर मी आशा पूर्ण करेन, सांगा बरं काय.
हा, खरं आहे ना, मला वाटलंच होतं का तुम्हीच पूर्ण करशाल म्हणून.
हा मग
माझ्या एवढंच अपेक्षा आहे फक्त 5 म्हणजे 5 अंकी म्हणजे 5 0 असलेला असा पगार असलेला नवरदेव पाहिजे, आणि 4 म्हणजे 4 व्हीलर पाहिजे, म्हणजे थार बीर असं मस्त नाही का, मला तर थार खूप आवडते ना, अशी गाडी पाहिजे घरासमोर.
हां हां हां
आणि 3 BHK पाहिजे, आणि तो पण असं ना पुण्याला पाहिजे, म्हणजे कसं सिटीत हा सिटी सिटी.
पुण्या पुण्यात का?
मग गावाकडे मला नाही आवडत चिखल वगैरे धूळबीळ उडते, मग मला ते चांगलं नाही वाटत असं. आणि टू व्हीलर पाहिजे, 2 म्हणजे 2 व्हीलर पाहिजे.
MAT BMT चालेल ना मग?
तसं काही नाही, मला स्पोर्ट बाईकच पाहिजे ना, असं मस्त सॅटर्डे संडेला आपण फिरायला गेलो पाहिजे, आपण असं मस्त पिक्चरला गेलो पाहिजे, पिक्चरला गेलो म्हणजे पॉपकॉर्न खाल्ले पाहिजे, पिझ्झा खाल्ला पाहिजे असं.
मग
आणि एक म्हणजे एकुलता एकच पाहिजे. तसं तुम्हाला काही भाऊ वगैरे नाही, त्याच्यामुळे ठीक आहे, पण एवढ्या अशा माझ्या फक्त 5च अपेक्षा आहे.
अपेक्षा तर थोड्याच आहेत तुमच्या.
हा, म्हणूनच ना, म्हणूनच तुम्हाला सांगितलंय, आणि मला माहिती तुम्हीच पूर्ण करशाल म्हणून 5 अपेक्षा माझ्या.
चालतंय मग, तुमच्या अपेक्षा तर मी पूर्ण करतो. माझ्या बी काय अपेक्षा आहेत तेवढ्या तर पूर्ण करताय ना तुमचं वडील?
हा, सांगा ना काय.
माझ्या काय एवढ्या नाहीत, तुमच्या एवढ्या तर नाहीत, पण एक थोड्याशा अपेक्षा आहेत.
हा, काय?
सगळ्यात पहिले बघा, आपलं लग्न असं म्हणजे एकदम राजेशाही झालं पाहिजे.
हा,
हा मग
म्हणजे कसं राजेशाही म्हणजे कसं?
एकदम थाटामाटात असं एक पुढं नाचाय माणसं बिनसं, 2-4 DJ, एक 5 दिवस तरी लग्न चाललं पाहिजे कमीत कमी. म्हणजे सगळ्या गाव जेवण म्हणा, काय हे काढलं ते काढलं. आणखीन दुसरी अपेक्षा ठार रुखवता.
थार नसती हो, ती थार असती.
हा ती रुखवता मांडाय सांगा आपल्याला. हा चालतंय, रुखवता म्हणतील ना, तेवढी एक अपेक्षा पूर्ण करायला. आणि एक 5 लाख कॅश द्यायला लावा.
हो, कॅश मागते तुम्ही काय हुंडा मागता काय?
मग तुम्ही मागितली ती काय मागितली?
काय माहितलं म्हणजे मी माझ्या अपेक्षा आणि मी तुमच्याकडे नाही करायचं, मग कोणाकडे अपेक्षा करायच्या?
आपलं तुम्ही मागितली वर्गणी मागितल्या का मागितली, माझे 5 अंकी पगारवाला नवरा, थार, 2 व्हीलर, 3 BHK आणि एकुलता एक.
हा, मग जे आहे मी तेच बोलले.
जे आहे तेच बोलले होते ना का मग तेवढ्या अपेक्षा पूर्ण?
हो, कसं काय अपेक्षा पूर्ण होतील? तुम्ही हुंडा मागला का तसं मागू राहिले.
अहो तुम्ही पण हुंडागत मागितलं गत मागितलंय.
हुंडा मागला नाही, ज्या आमच्या अपेक्षा असतात ना मुलींच्या आजकालच्या, त्याच मागते मी. आणि तसंही पण.
काय नाही अपेक्षा बिपेक्षा, मला काय तुमच्यासोबत इंटरेस्ट करणार, माझ्याकडून काय तुमच्या अपेक्षा पूर्ण होणार नाही. तर तुम्ही पार वर्गणी मागायला लागले बघा, तुम्हाला दुसरा जसला पटन तसला.